भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त शहर पोलीस आयुक्तालयात शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे अठ्ठावीसावा जयंती उत्सव आणि सोलापूर लोकसभेची निवडणूक हे दोन्ही कार्यक्रम एकाच वेळी येत असल्यानं यंदा जिल्हा प्रशासन तसंच पोलीस प्रशासनावर मोठी जबाबदारी आहे. या दृष्टिकोनातून जयंती उत्सव शांततेत आणि सुव्यवस्थित पार पाडण्यासाठी सोमवारी शहर पोलीस आयुक्तालयात पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दशरथ कसबे यांच्यासह ॲडव्होकेट संजीव सदाफुले, अशोक जानराव, अजित गायकवाड, बाळासाहेब वाघमारे, रवी गायकवाड, राजा सरवदे, सुबोध बनसोडे, राजा दावणे, राजा इंगळे, आनंद चंदनशिवे यांची प्रमुख उपस्थिती होती. शांतता कमिटीच्या बैठकीत प्रथमच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दशरथ कसबे यांच्या हस्ते यांचा पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. या बैठकीत साधक बाधक विषयांवर चर्चा झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दशरथ कसबे, अशोक जानराव, आनंद चंदनशिवे यांनी या बैठकीत आपली परखड मतं मांडली. पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांनी या प्रसंगी मार्गदर्शनपर भाषण केलं.
आपल्या सगळ्यांना आश्वस्त केलेलं आहे. त्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्सची, डॉक्टरची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था. एक महत्त्वाची सूचना आहे की दारूबंदी सप्ताह पाळावा. मी म्हणतो की सप्ताह का पाळावा, कायमच पाळावा. कोणाला दारू पी पिऊ नको असं म्हणण्याने काय कोणी थांबणार नाही, पण प्रत्येकाने ठरवलं की मी नाही पिणार तर पोलिसांची काही गरज पडणार आहे का? किमान आपण हा सण आणि उत्सव महोत्सव राबवताना आपण जर घेतली खबरदारी तर मिरवणुकीमध्ये कोण बाहेरचा कोण येण्याची हिंमत आहे का? आहे का आंबेडकर जयंतीमध्ये बाहेरचा माणूस येऊन दारू पिऊन नाचेल? तर माझी मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण सगळे सदा सर्वदा सप्ताह पाळूया की दारूचं सेवन आम्ही करणार नाही आणि कुठल्याही मिरवणुकीमध्ये दारूचं सेवन करून आम्ही नाचणार नाही. राजकीय पक्षांचे झेंडे, राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांचे बॅनर्स, पोस्टर्स, फोटो हे लावता येणार नाही. कारण हा प्रश्न विचारला होता पत्रकार परिषदेमध्ये, कलेक्टर ऑफिसमध्ये, की आता यावर्षी सण उत्सव येणार आहे, त्यावेळेस मग तुम्ही काय करणार? तर त्याच वेळेस मी सांगितलं होतं की जरी आचारसंहिता असली तरी त्याचा सण आणि उत्सवावर कोणताही परिणाम होणार नाही.
आणि त्याचा बागलबुवा करणार नाही याची आम्ही खबरदारी घेऊ.
महापालिका आयुक्त डॉक्टर दीपक तावरे यांनी मिरवणूक मार्गावर ॲम्ब्युलन्स आणि वैद्यकीय पथकाची टीम आणि वैद्यकीय पथक सज्ज ठेवण्यात येणार असल्याचं सांगितलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते डफरीन चौकच्या दरम्यान जे काम सुरू आहे तर ते काम मिरवणुकीच्या पूर्वी पूर्ण करण्यात येईल असं मी या प्रसंगी सांगतो. तर तसंच मिरवणुकी मार्गात जी काय झाडं झुडपं आहेत तर त्याची सगळी जी काय कटिंग आहे ती केली जाईल. आमचे उद्यान विभागाचे प्रमुख सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यामुळे आपल्या साक्षीनेच त्यांना सूचना देतो की ती सर्व कामं पूर्ण केली जाईल. स्वच्छतेच्या बाबतीत असतील किंवा आणखी ड्रेनेज वगैरेच्या बाबतीत इतर जे काही सूचना सन्माननीय सर्व उपस्थितांनी दिल्या त्या सर्व पूर्ण करण्याच्या बाबतीत आम्ही आम्ही पूर्ण करू. महानगरपालिकेमार्फत ॲम्ब्युलन्स आणि महामार्ग आपल्या मिरवणुकीच्या मार्गावर ठिकठिकाणी मेडिकल टीम महानगरपालिकेमार्फत ठेवण्यात येईल असं मी या प्रसंगी सांगतो.
या शांतता कमिटीच्या बैठकीला सोलापुरातील विविध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.